दोन शब्द बोला.
आम्हाला दोन शब्द बोला या.
कुठे तहसीलदार साहेब कुठे आहे?
नाही, आता हे बस झालं. मला बोलता येत नाही काहीच नाही. मी फक्त काम करू शकते. मी काम करते आणि जेन्युअनली काम करते.
ठीक आहे, ठीक.
ते पण हे करून आणि पाणी आहे तिथे, रेलिंग पण करायला
तर त्याचं काय आहे, तीन महिन्यात तीन महिन्यात त्याला ते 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 रुलिंग आहे त्याला तीन तीन महिन्यांनी त्याला जो- जो आहे ते रोटेशन आहे त्याचं. तीन महिन्यात तर त्याचं होत असेल तर मग तिथं तुम्ही मोरमोगते, कारण का त्याला मग बाकीचं डाय ते ब्रिज पाडल्याशिवाय तुम्हाला दुसरं काही करता येणार नाही.
त्याच्या आधी गर्डर्स पण, तीन गर्डर्स पण त्याचे झालेले आहेत.
कारण का मी वारंवार मेल भेज पाठवतो त्यांच्या ह्याच्यावरती मेल पाठवलेले.
नाही, आपल्याला करतोय आपण विकास, त्याच्यामुळे आपण अर्धा अर्धा करून स्टार्ट करू. आठ मीटर तो अर्धी नंतर दुसरं आठ मीटर.
हा हा. अच्छा अच्छा हा.
विकास चालू आहे. तीन गर्डर्स पण आपण तीन
मी मीच आपणाला पाठवलं ते फोटो.
आता हा
केलं ना आपण.
हो, केलं केलं केलं.
महत्वाचा
दुसरं दुसरं विषय की हा लोकांचा आता मोबदल्या संदर्भात काय परत काय?
हे तर आता approve झालेलं आहे.
ही माझ्या आहे.
हा,
दिल्लीकडनं फंड्स आलेले
माझा काय विषय आहे?
कारण का तू तुम्ही आता ते आता हा M S R D C आणि पीडब्ल्यू डी याच्यामध्ये ते राहिलेलं आहे.
आहेत.
तुम्ही तिकडे तुम्ही केलं नाही का तिकडे?
नाही नाही नाही, M S R D C आणि आर आपल्याला फंड्स हे दिल्लीहून येतात.
हा.
त्याच्यात आत्ता पीडब्ल्यूडीचे तरी काहीही संबंध नाहीये.
अच्छा, तर तुम्ही वर्ग करणार होता ना तिकडे?
वर्ग आपण आता हे पूर्ण काम झाल्याशिवाय नाही करताय.
अच्छा, हा, मग तेच तेच हा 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 हा.
काय हे दोन कामं केल्यानंतर आम्ही त्याला करतो.
अच्छा अच्छा हा हा.
त्यांच्याकडनं डिमांड आहे.
नाही नाही, ह्याला ह्याला एम एस आर डी जिथं जिथं आहे त्याला ते अथॉरिटीज नाहीये मुळात, म्हणजे स्पीड ब्रेकरला स्पीड ब्रेकर करण्याचं नाहीये.
फक्त पोलिसनी तसं सांगितलं की रोड सेफ्टी आणि शाळा शाळा आहे तर आपण ते सॉफ्ट
तात्पुरतं रोड रोड पूर्ण होईपर्यंत
ते रॅमलर पद्धतीने.
देऊ शकतो, हार्ड नाही देऊ शकत.
तसं तरी झालं तरी बरेचसे अपघात मला वाटतं
आपण बऱ्यापैकी ठिकाणी दिलेले आहेत.
नाही, एका ठिकाणी आता सध्या झालेलं आहे रोपळे या ठिकाणी फक्त रॅमलर लावलेले आहे तिथे, ते स्पीड ब्रेकर तिथे लावलेले आहेत फक्त तिथे झालेले आहेत.
म्हणजे मला तरी ते त्यांच्या ह्याच्याकडनं घेतल्यानंतरच मी लावू शकतो,
हा
ते होणं अतिशय गरजेचं आहे.
कारण का प्रत्येक गावामध्ये एन एच सगळं
हा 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 नाही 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 ते कर-
म्हणजे पुन्हा डाळिंबाचे झाड आहे इथे, त्याचा माझा शासकीय नियमाप्रमाणे पुरेपूर मोबदला देऊन माझे काम करण्यास काही हरकत नाही.
नाही मॅडम, काही याच्या अगोदर काही शेतकऱ्यांना ते म्हणजे आष्टीच्या काही भागातील शेतकऱ्यांना देखील दिलेलं आहे मोबदला, म्हणजे कलेक्टर यांच्या माध्यमातून.
नाही, आपलं नसणार, केबी नसणार.
कारण का आता सध्याला जिथे जिथे रोड चालू आहे त्या रोडमध्ये ऍक्च्युली एम नकाशाच नाही आहे. नकाशा त्यांच्या जमिनीवरती आहे, शेतकऱ्यांच्या ह्याच्यावरतीच न अं, तो रस्ता आहे. पण अजूनही ना पीडब्ल्यू डी कडे वर्ग झालाय तो रस्ता, ना M S R D C कडे झालेला आहे तो.
तर ते पुरा मोबदला आता मिळायला चालू होईल त्यांचा.
अच्छा
सात मेला त्याचा अप्रुव्हल आलेला आहे.
अच्छा, कांदा नाही. ह्याच्यानंतर काय नॅशनल हायवे संदर्भात काय ह्याच्यानंतर पुढची काय नाही ना अजून काय?
ते पॉलिसी डिसिजन आहे, ते नाही आता सांगत.
नाही ते कारण का ते आता ते हे चालू आहे सर्वे असं असं सांगण्यात येतं, आम्हाला देखील माहिती मिळते. अच्छा अच्छा मॅडम, या संदर्भात बाईट घेतलं ना एक मिनिट.
अच्छा.
ह्या रस्त्या संदर्भात सध्याची सध्याची परिस्थिती काय आहे तेवढी सांगा.
नको, आमच्याकडे पी आर खूप वेगळे आहे.
परिस्थिती तर सांगू शकता मॅडम?
परिस्थिती तुम्हाला माहिती आहे.
हा, तुम्ही सांगू शकता ना हा रोड आता घेतला.